20,64,000 रुपयांचा प्रतिबंधित गुटखा, सुगंधित तंबाखू वाहनासह जप्त. 4 व्यक्तींविरुद्ध 2 गुन्हे दाखल. स्थानिक गुन्हे शाखेची अवैध धंद्यांवर कारवाई. याबाबत थोडक्यात हकीकत अशी की पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात अवैध धंद्यांवर कठोर कारवाईसाठी मोहीम जिल्ह्यामध्ये राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने अवैध धंद्यांवर कारवाई करीत असताना दिनांक 8 ऑक्टोबर व 9 ऑक्टोबर रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळालेल्या माहितीवरून काही इसम महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेले अन्न पदार्थ, गुटखा व तंबाखूजन्य पदार्थांची अवैध विक्री व्यवसाय, वाहतूक व साठवणूक करत असल्याची माहिती मिळाली. सदर माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या मार्गदर्शनात सदरचे पथक दिनांक 8 व 9 ऑक्टोबर रोजी लातूर शहरातील विविध ठिकाणी सापळा लावून महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्यामध्ये विक्रीसाठी प्रतिबंधित केलेला गुटखा व सुगंधित तंबाखूची अवैध विक्री व्यवसाय वाहतूक करणाऱ्यावर 2 गुन्हे दाखल करण्यात आले असून दोनही गुन्ह्यात 8,14,946 रुपयांच्या प्रतिबंधित गुटखा व सुगंधित तंबाखूचा मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच गुन्ह्यामध्ये वापरलेली 12,50,000 रुपयांची 2 चारचाकी वाहन असा एकूण 20,64,946 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. प्रतिबंधित गुटख्याची अवैधरित्या विक्री, वाहतूक, साठवणूक करताना मिळून आलेले इसम नामे 1 अनिल विजय कुमार भिसे वय 24 वर्ष, राहणार राजे शिवाजीनगर लातूर. 2 अकीब मोहम्मद साब शेख वय 31 वर्ष, राहणार पटेल चौक माळे गल्ली लातूर. 3 मुनवर सादिक पटवेकर वय 31 वर्ष, राहणार मैसूर कॉलनी लातूर. 4 एजाज हुजूर शेख राहणार सुजाउद्दीन कॉलनी ताजुद्दीन बाबा दर्गा जवळ लातूर हा फरार आहे. तर यांच्या विरुद्ध पोलीस ठाणे MIDC येथे 2 गुन्हे दाखल करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास MIDC police करीत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक सदानंद भुजबळ, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद देशमुख, पोलीस अंमलदार रियाज सौदागर, साहेबराव हाके, मोहन सुरवसे, मनोज खोसे, सचिन धारेकर, अर्जुन राजपूत, चंद्रकांत डांगे, राजेश कंचे यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.